फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता चाललेलो आहोत आम्ही कुरकुंडीमध्ये. कुरकुंडी तुम्हाला दाखवते काय आहे ते आणि तिकडे आम्ही भेळ खाण्यासाठी चाललेलो आहोत पूर्ण फॅमिली. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आलेलो आहोत आम्ही कुरकुंडीमध्ये. इकडे कशासाठी आलेलो आहोत तर असंच फिरण्यासाठी. आणि आता आम्ही इकडे भेळ पण घेऊन आलेलो आहोत. तर भेळ खाणार आहे पूर्ण, हां, वन भोजन करणार आहे आम्ही. आणि आमची पूर्ण फॅमिली आलेली आहे, म्हणजे आई, बाबा, माझी जाव आणि दीर वगैरे सर्व मुलांना पण घेऊन आलेलो आहोत आम्ही. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा. आणि इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. आता पाऊस पडलेला आहे ना, त्याच्यामुळे ना पूर्ण हिरवगार मस्त झालेलं आहे वातावरण. आणि यांचं चाललेलं आहे की खाली जाऊन पोहायचं म्हणून. तर मी म्हणते नको नको, तर हे कोणी ऐकणार नाही आहे. आणि तसं पण हे टॉवेल वगैरे आणायला विसरलेले आहेत. तर बघू मग काय होतं काय नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. हे चाललेत मज्जा मारत, उड्या मारत. आणि गाड्या गेलेल्या आहेत आमच्या खाली. तर मी चालली आहे पाय पाय. म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करूया. तर चला मग मी तुम्हाला खाली दाखवते कसं आहे वातावरण. म्हणजे खूप छान आहे. आम्ही नेहमी येतो. माझं जेव्हा लग्न झालं होतं ना त्यावेळेस पण आम्ही इथे आलेलो आणि तेव्हा पण भेळ आणि वडापाव वगैरे घेऊन आलेलो खायला. तर वातावरण छान असल्यामुळे ना इथे खूप छान वाटतं. थोडंसं ऊन पण आहे आणि थोडीशी सावली पण आहे, म्हणजे वातावरण असं झालेलं आहे. तर परी पण पुढे गेलेली आहे. आणि आत्ता आम्ही किती 11 वाजले असेल, 11 वाजले. तर 3 वाजता आम्हाला पुन्हा जायचं आहे घरी, म्हणजे संगमनेरला जायचं आहे. तर आता म्हटलं म्हणजे यांचं अचानकच प्लॅनिंग झाला की आपण कुरकुंडीमध्ये जाऊ. म्हणजे इथलं जे हे आहे ना लोकेशन, तर त्याला कुरकुंडी म्हणतात. तर छान आहे इथे. बोरं वगैरे पण आहेत, पण सध्या आता बोरीच्या झाडांना बोरं नाही आलेले आहेत. म्हणून तुम्हाला इकडे पाठीमागे पण दाखवते. बघा इकडचा व्ह्यू खूप सुंदर आहे. म्हणजे पण तो ना त्या टाईपमध्ये आहे, पूर्ण झाडी झाडी आहे इकडे. आणि मागच्या वेळी ना आम्ही इथे आतमध्ये ना ह्या झाडांच्या आतमध्ये वडापाव वगैरे खायला बसलेलो, भेळ खात होतो. आमच्यासोबत ताई पण होत्या, ज्योती ताई पण होत्या आणि दादा पण होते. तर तेव्हा खूप जास्त मजा आली होती. ही मीरा दिदी आणि ही हरी दादा हे दोघे पण होते. तर छान वाटलेलं खूप जास्त. आणि यांची बघा पटकन चल पटकन म्हणून पुढे जाऊन थांबलेत, कारण सर्वजण पुढे गेलेत ना. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इकडे ना लोक गाया वगैरे चारायला पण येतात, म्हणजे जनावरं खूप जास्त असतात इकडे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आणि पावसाळ्यात पण दोन्ही वेळेस असतात. कारण उन्हाळ्यामध्ये ना वाळलेला चारा असतो आणि पावसाळ्यामध्ये ना हिरवा हिरवागार चारा असतो. तर मग लोक इकडेच असतात आणि पाणी पण असतं ना जनावरांना पिण्यासाठी, तर त्याच्यामुळे ते इकडेच येत असतात.
परी, पली का करतीये?
काय गेलेले गेली तू बाळ?
फुल आणलो. अरे बापले, उडी मार. इकडनं जा. बबलू, याला पण घ्या. झुंगा, याला दे आधी. अरे, आधी याला द्यायचं ए डम्या. आलो आलो बाळा. तिथून तिथून या ना. अशा बाई, इकडनं जा. या या. 40 सेकंद जा. ये ये, हळूहळू ये. आहे ना, मामांना माहिती. ए उशी उशी उशी.
चला.
ए साप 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 बघ, साप साप आहे, पाहिला का?
गेला गेला गेला. अशी इकडे येत जाऊ नका पोहायला. बघितलं ना? कसला डेंजर होता. इकडे खाली गेला. चलो.
जा बाळा.
बाबा, मला दे ना.
चल चल, ताण राहणार. म्हणजे हे फोडून पाहिजे. बाबा फोडून द्या ना.
नाही केले ना.
नाही नाही.
फक्त आपण लक्ष केलं.
अहो केळी घेऊन ये ना, केळी. बापरे, कुणाला स्वयंपाक करायचा? भीड बघा किती आहे.
हा, करायचं नाही म्हणजे काय?
म्हणजे काय ते नंतर गिळण का?
हे असंच तमाशा आहे. नाही, आंबारस पिऊन घ्यायचा आंबारस.
ते बघा, ते म्हणते आंबरस
आया मग चपात्या करू.
काय करतोय?
हं?
शारंग.
नाही, असंच खेळत होता.
पलू का खाती तू बाळ? तू का खूप खाती?
नाही बा, असं मला दे ना.
मला दे, मला दे शोनू.
नको.
नाही बाम ती
ए ना पड्या.
काल
बाबा, आम्ही पण प्रसाद काय खाऊ राहिलोय.
ये माझी सोनूला कसं बसलंय. झोपूबाई कुठे गेली? झोपूबाई याच्या डोक्यावर बघा ना किती मोठं आहे.
ए बंगारवाले.
बघ. याच्या डोक्यावर पण आहे ना, बघू.
व अजून एक लहान मालिक बाबा म्हणा.
हो दा, अजून एक एक म्हणजे तिला एक आणि मला एक म्हणते का?
हा. एका दोन जोडी.
यो.
बाबा ना.
वा, मस्त आवाज येतोय.
इकडं बस असं तो मग काय.
परत नाही आणली का? वीर खेळ ना, खेळ खेळ. उडव उडव. ओलं नको करू त्या, ओलं नको करू.
आ आ आ आ काय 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 काय?
उद्या नाही, पुढच्या वेळेस म्हणा.
उद्या.
मटकीच्या बाजूला बघितलं का?
चांगली.
ए अरे कसं करा, एक हिन एक ती.
बस माफ करा, जिरली आमची.
काय पाणी पाजायचं त्याला, पाणी पाणी.
लाख हा का? ही पॅन्ट यांनी घरच्या घरी कापली का?
मी कापली होती.
मागच्या वेळेसच कापली होती.
बाबा
हम्म.
काहीच नाही, कुणीही नाही त्याला.
आम्ही टाकतो पण त्याच्या तोंडावर फोटो टाकला.
आम्ही कुठेही जाऊ ना.
बबलू बबलू काल होतो, हाल नको बबलू. बबलू तो घाबरू नको, आपण सगळे खाणार तो. चाललो बिंदास.
त्यांना लय आवडत नाही.
हो द्या जुलाब, काय विषय.
गावाला गावाला.
ए बाबू, मम्मी मम्मी त्याला हँडल कर.
मेथीची आता हा प्लॅन आपला अचानक झाला, नाही तर मेथी
लाडू खोलले. ते टाकू दे ना.
वा, ही बघा किती छान.
ते लाडू घ्या.
तर इकडे छान आमचं मस्त फिरून झालं आणि वनभोजन वगैरे केलं आम्ही आणि खूप मजा केली, खूप धमाल केली. तिथे सर्व फॅमिली एकत्र आलेली होती, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. आणि आता इथे आम्ही परत रिटर्न घरी निघालेलो होतो, कारण आम्हाला सर्वांनाच जायचं होतं. मग आम्ही पण संगमनेरला निघालो. स्नेहलने त्यांनी आम्हाला संगमनेरला सोडलं आणि ते पुन्हा नांदूरला गेले, कारण तिला आजीला भेटायचं होतं त्यासाठी. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, कारण गावाकडचं वातावरण आहे, सर्व काही हिरवगार झालेलं होतं त्यामुळे. आणि आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की.